Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गुलाचा चहा आणि चहा फुटणार नाही. तर इथे तुम्ही आहे ना पूर्णपणे टिप्स बघा, मग तुम्हाला टिप्स समजेल. इथे मी 2 ते 3 कपाची चहा बनवणार आहे. तर 1 कप पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा चहा पावडर टाकायची. चहा पावडरला छान अशी उकळी आली पाहिजे. इथे उकळी पण आलेली आहे चहा पावडरला. इथे काय करायचं, अद्रक किसून टाकायचा आणि पाऊस पडतोय तर पावसात पण चहा पिया आणि चहा फुटतच नाही. गुलाचा चहा आहे, एकदम टेस्टी होतो. इथे चहाला उकळी आलेली आहे. चहा पावडर चांगली अशी एक 10 मिनिटं पूर्णपणे शिजली पाहिजे आणि तिचा टेस्ट आहे ना त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. अद्रकचा टेस्ट पण पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आणि आहे ना गुलाचा चहा नाही फुटत आहे. आम्ही रेग्युलरली घरी पिता, दुधाचा चहा फुटत नाही. बनवायची पद्धत माहिती पाहिजे आणि व्यवस्थित बनवायचं. इथे आहे ना दुधाला पण एक उकळी काढून घ्यायची. मला छान अशी उकळी आलेली आहे. आणि इथे आहे ना आपण इथे चहाला उकळी आलेली आहे, तर इथे गुळ टाकायचं. बघा गुलाचं असं पूर्णपणे खडं आहे. इथे गॅस चालू आहे पण इथे चहा नाही फाटत आहे. पूर्णपणे असं मिक्स करायचं. हे बघा मोठे मोठे खडे आहेत. पूर्णपणे असं विरघळून इथे बघा गुळ विरघळलेला आहे. आता पूर्णपणे आहे ना चहा कपामध्ये ओतून घ्यायचं. इथे आहे ना आपण ग्लासमध्ये चहा ओतून घ्यायची. अशी गरमागरम चहा पावसाच्या दिवसात गुलाचा चहा एकदम परफेक्ट बनलेला आहे. इथे पूर्णपणे ग्लासमध्ये चहा ओतलेली आहे. गुलाचा चहाचा व्हिडिओ इथे पूर्णपणे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पीत राहा. धन्यवाद.